नमस्कार प्रेक्षकांनो, मी मनीषा. स्वागत आहे सत्यशोधक न्यूज चॅनलमध्ये. बघूया सत्यशोधक न्यूजची आजची ब्रेकिंग न्यूज. अंतरवाली सराटी सोनिया नगर येथील सरपंच, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांचा मनमानी कारभार चव्हाट्यावर. दलित वस्तीतील रस्ता ब्लॉकेज चेंबर वाढलेले काँग्रेस प्रमाण गावकरी त्रस्त तर ग्रामपंचायत मस्त. अंतरवाली सराटी येथील सोनिया नगर येथील दलित वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. नाल्या तुंब होऊन फुटले आहे. या कारणाने नालीचे पाणी घरात शिरत आहे. त्यामुळे महिला व लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. काँग्रेसवर त्यावर बसलेले डास याचा प्रमाण डेंग्यू, मलेरिया अशा आजारांना सामोरे जावे लागत आहे. सोनिया नगर येथील दलित वस्तीमध्ये स्वच्छतेबाबत बोंबाबोंब, ना रस्त्याची व्यवस्था ना नालेची. याप्रमाणे ब्लॉक झालेले चेंबर हे फुटले. येथे गावकऱ्यांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अंतरवाली सराटी येथे कुठल्याही प्रकारची व्यवस्था व साफसफाई नसल्याने नागरिकांना याचा सामना करावा लागत आहे. रस्ता प्रसंगी या अडचणीला नागरिक हे त्रस्त झाले असून ग्रामपंचायत मस्तीत असल्याने सांगितले जात आहे. नागरिकांना या ये जा करणाऱ्या रस्त्यावर चालत असताना त्यांचा कठोर सामना करावा लागत आहे. रस्त्याचे कामकाज होणार का, स्वच्छता सुविधा होईल का, असा प्रश्न गावकरी उपस्थित करीत आहे. मागील निवेदन दिनांक 23/6/2025 रोजी असे म्हटले आहे की ग्रामपंचायतचा एकही सदस्य, सरपंच व ग्रामसेवक अंतरवाली सराटी येथील सोनियानगर दलित वस्तीमध्ये फिरले नाही. राजेंद्र चाबुकस्वार, बंडू चाबुकस्वार, अर्जुन गांगुर्डे, गोकुळ शिंगारे व अशा 33 गावकऱ्यांच्या सह्या आहेत. यावर कारवाई होईल का, असा प्रश्न देखील नागरिकांमध्ये उपस्थित केला जात आहे.
त्याच्यामुळे हे पाणी वापस आले माग.
ग्रामपंचायतचं नाव सांग.
कारण पाहिजे नव्हतं ना हे पाणी जर साचलं नसतं ना. पाणी खचून गेलं असतं. कशाला हे वाटोळं झालं असतं?